नमस्कार, मी श्रुती राहुल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. सुरुवातीला महत्त्वाची बातमी, शिवसेना फोडण्यासाठी भाजपनं रसद पुरवली असं विनोद घोसाळकर यांनी म्हटलंय. भाजपची मदत होती नाहीतर या आमदारांची हिंमत होती का असा सवाल सुद्धा त्यांनी विचारलाय. शिवसैनिक कुठेही कमी झाले नाहीयेत, शिवसेना संपवण्याचा प्रयत्न होतो मात्र शिवसेना संपत नाही असंही विनोद घोसाळकर यांनी म्हटलंय. तर काळ खूप मागे गेला, आता रसदीपासून बाहेर या, फडणवीस, शिंदे आणि Ajit Pawar कामं करतायत त्यावर बोला असं प्रवीण दरेकर यांनी प्रत्युत्तर दिलंय.
आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संपर्क प्रमुख दिलीप घोसाळकर साहेब आहेत. सर, परंतु शिवसेनेची आजची जी स्थिती आहे ती का झाली?
काही लोकांना सत्तेची चटक लागली आणि या सत्तेची चटक आणि अतिमहत्वाकांक्षा आणि आमच्या मित्रपक्षाने त्यांना दिलेली पाठबळ ह्याच्यामुळे शिवसेना मध्ये दोन भाग झाले की अमित शहा आणि देवेंद्र यांनी रसद पुरवली यांना, म्हणून ते पहिले गुजरातमध्ये गेले, गुवाहाटीला गेले, सगळे सरकार तिथे पोलीस बंदोबस्तासहित त्यांची सगळी व्यवस्था करत होते. म्हणजे ते ओपन सिक्रेट आहे. आमच्या बोटाला हात धरून ते पुढे आले आणि त्यांनी त्यांची संख्या वाढवली. शिवसेनेचे कमी नगरसेवक कसे निवडून येते त्याच्यातून अंतर्गत त्यांच्या हालचाली असायच्या. आजी आमचे जे शिवसैनिक आहेत ते काही मिळो न मिळो उपाशी पोटी सुद्धा काम करतायत आणि त्यांना काय सत्तेची हवा नाही, मोठमोठ्या ऑफर येत आहेत.
फोडाफोडीचे राजकारण मोठ्या प्रमाणात भाजप करते असंच घोसाळकर साहेब यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन अमित आडेसह संजय सरोदे, tv9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
आता जाऊ द्या ना जरा, रसदीपासून बाहेर या ना. खूप आता मागे गेला काळ. काम करतायत शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा, त्याच्यावर बोला. अजूनही गोहत्ती, अजूनही रसद, अजूनही गद्दार, अजूनही खुद्दार, या कवितांनी टोमणेच मारण्यात मजा घ्या.